नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात आनंदाची बातमी. कापूस बाजार भाव जाहीर झालेले असून जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर पहिली बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक झालेली एक हजार एकोणतीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे राळेगाव, आवक झालेली तीन हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर मिळतोय सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे सावनेर, आवक झालेली तीन हजार आठशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीस रुपये. बाजार समिती आहे अमरावती, आवक झालेली साठ क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे सत्याऐंशी रुपये. बाजार समिती भिवापूर, आवक झालेली पाचशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पंचवीस रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक झालेली सोळा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे सोनपेठ, आवक झालेली तीनशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. बाजार समिती आहे पारशिवनी, आवक झालेली सहाशे एकोणनव्वद क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.